नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराजांचे चोंडी खुर्द येथे प्रबोधनात्मक भव्य कीर्तन, नागरिकांची प्रचंड गर्दी. सेनगाव तालुक्यातील चोंडी खुर्द या ठिकाणी आज महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खंजिरी वादक आणि सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराजांच्या भव्य प्रबोधनात्मक कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर तसेच संतोष काळे, नामदेवराव ग रंगनाथ पाटील, अमोल तंटामुक्ती अध्यक्ष गोरेगाव, गजानन खिल्लारी, शेतकरी नेते गजानन कावरखे, विठ्ठल खिल्लारी, नागेश कांबळे, पत्रकार वसंत खिल्लारी, फारुख शेख रिपीट पत्रकार वसंत खिल्लारी, शेख फारुख, गजानन धुळधुळे यांच्यासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांच्या कीर्तनाला सुरुवात झालेली असून कीर्तन ऐकण्यासाठी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली आहे. Ajinkya Maharashtra Newsसोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
पंच्याहत्तर वर्षात करोडपती आहे आमदार खासदार, आणि तुम्ही आपण भिकार चोट. आपलं भांडण फक्त पाच किलो राशनसाठी. हे आहे सत्य कीर्तन. काही म्हाताऱ्या लोकांना वाटीन यांना अभंग नाही येत ना, हे आमच्याही मालूम नाही. आज आग लागलेली आहे, हे आग विझवायची आहे मला. तुकडोजी महाराजांना आग विझवण्याचं काम केलं माय माऊल्यांना. मला सांगा ना, तुमच्या बायाची काय ताकद असते त्या नवऱ्याची? तुले ग्रामपंचायतच्या सरपंच पदावर त्या नवऱ्यानं बसवलं काय? संतोष भाऊन बसवलं नाही. पण तुम्ही खरं कबूल ना करत ना, मला मालूम आहे. बरं पाहिजे चोपडा बोलणारा. आज ज्या बायाईले नरकाचं द्वार म्हणत, पोरगी पैदा झाली की राजा तुम्ही जिलेबी वाटता, आणि हे पोट्ट पैदा झालं की पेढे वाटतात. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
करना ही पड़ेगा।
पोराले तुम्ही म्हणून राहिले.
तुमची कालची बातमी ऐकली? पी एस आयचं P S I police inspector, आणि त्याने एका डॉक्टरवर प्रेम केलं. तिला वाटलं बरं, मग प्रेम नाही केलं, तिनं शरीर देत चार वेळा. या पोरीलाही अकला नाही. प्रेम करा, ड्रेस, मोबाईल, मजा मारा, पण शरीर देऊ नका. पोरी पोरीला वाटलं प्रेम असा करते. प्रेम करणारा कसा पाहिजे? शहाजी राजे आणि जिजाबाई. शहाजी आणि जिजाई घोड्यावर बसले. असं प्रेम गरजेचं आहे. तुम्हाला ड्रेस घातला की I love you, गेली पोटी जीवन. नांदेडमध्ये कदमानं आपल्या पोरीला चालून मारलं. काय गुन्हा केला? प्रेम केलं. ताब्यात आहे. राष्ट्रपती आले इथं तर कोणाला विचारते? संतोष भाऊले की त्यांच्या बायको? बोला. मग संतोष भाऊन बाईले बनवलं का पूजा करताना? हलकट समजताना बाईले तुम्ही लोक. पण आपण सत्यपाल आहोत म्हणून खरं बोलतो, ते तुम्हाला पटून घ्यावं लागेल. खोटं आहे का बाया हो? मग स- सरपंच साहेबाची बायको ला- लागत नव्हती का इथं? सरपंच आहे ना, तिले अंधारात ठेवता आणि आपण उशिरा. ते जर तिच्या बापाच्या घरी गेली तर काय करता? मै मै के चली जाई. म्हणून महिलांना देखू नका.
चोंडी गावांनी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आमचे सहकारी संतोष सरपंच यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमामध्ये श्री सत्यपाल महाराज यांचं या ठिकाणी महाराजावर समाजाला चांगलं प्रबोधन करण्याचं काम या ठिकाणी करतात. हा समाज सुधारला पाहिजे. हा समाजाला आपण चांगले त्या ठिकाणी ज्या काही तुकडोजी महाराजांनी दिल्या ते आपण लोकांना लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे. आता सांगितल्याप्रमाणे, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे महाराज आईचे मामा सोळंके मामा म्हणून जवळचे माझ्या आईचे मामा होते. महाराजाचं त्यांचं अत्यंत दाट असं ते पण तुकाराम त्यांनी जवळजवळ शंभर एकर जमीन पूर्ण तुकडोजी महाराजांना त्यांनी देऊन टाकलेली आहे. म्हणून महाराजाचं आणि त्यांचं चांगलं जवळच्या अत्यंत जवळचे असे संबंध होते. त्या निमित्ताने मी सुद्धा महाराजाच्या सानिध्यात या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येनं, खरं पाहिजे कामाचे दिवस, सोयाबीन काढण्याचे दिवस आणि इतका असताना सुद्धा सुद्धा माझ्या आईला जास्त.
खरं जर समाजाला प्रबोधन करायचं असेल आणि प्रबोधनकार जर चांगला असेल तर निश्चितपणे गौतमी पाटीलच काय त्याच्यापेक्षा जास्त गर्दी जमल्याशिवाय राहणार नाही. ते आपण करता समाजाला नवी दिशा देण्याचं काम या ठिकाणी आपण करता. समाज सुधारला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण समाजाला प्रबोधन करता, त्याबद्दल आपल्याला आपल्यासुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपल्या मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.